चला तर मग आज गावरान तडक्यामध्ये आपण अंडा वड्याची रेसिपी शिकणार आहोत. अंडा वडा कसा बनवायचा त्यासाठी मी घेतलेले आहे 4 अंडी उकडून, 1 चमचा तांदळाचं पीठ, थोडी चिरलेली कोथिंबीर, जिरं, हळद, लाल मिरची पावडर, गरम मसाला, चवीप्रमाणे मीठ आणि दोन चमचे चण्याचं पीठ. आता हे पीठ आपण ह्याच्यामध्ये काढून घेऊया. त्याच्यामध्ये 1 चमचा तांदळाचं पीठ घालू, थोडं जिरं घालू, हळद थोडी, थोडी कोथिंबीर, चवीप्रमाणे मीठ. नंतर आपण हे अंड्याचे थोडे असे काप करून घेऊया. आपण त्यात थोडा सोडा ॲड करू. हे पीठ आपण सगळं एकत्र करून मिक्स करून घेऊया. जास्त पातळ करायचं नाही. आपण आता अंडे जे काप केलेले आहेत ना त्याच्यावर थोडी चटणी आणि गरम मसाला थोडा असा भुरभुरून घेऊया. असं थोडं, जास्त बी मिरची पावडर टाकू नका, नाहीतर तिखट होईल. चवीप्रमाणे करू शकता तुम्ही. बस, आता आपण गॅस ऑन करूया, तेल गरम करायला ठेवूया. बघा आपले तेल गरम झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये अंडे वडे सोडूया. हे असे घेऊन त्यामध्ये असे करून मस्त होत आहेत बघा. बघा आपण हे थोडं पलटी घेऊया. आता हळूच असा करून घेऊया.
काळजी पण घ्या,
काळजी पण घ्या, कारण अंड्याचंही होऊ शकतं. सावकाश असं पलटी करून घेऊया. बघा तुम्ही पाहू शकता, बघा तुम्ही पाहू शकता असे आपले अंडा वडे तळून झालेले आहेत. तर आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया.
तर तुम्ही हे पाहू शकता, अशा प्रकारे आपले अंडा वडापाव तयार झालेले आहेत. आता हे तुम्ही खाऊ शकता. जर हे रेसिपी आपल्याला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.